चुप. चुप. चुप.
जरा छुट्टी करा, छूटेगा तो चाब लेगा देखो.
चुप, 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 चुप.
अरे, पाय, पाय, पाय. सोड.
कर दे.
सोड दे. फक्त तरी लागेल ना. बस झाले, हात बाबा, थोडा वेळ शांत बसून झालं.
चला, हॅलो. चालू नको करू. चुप रे. चुप.
अबे रुक जा जरा, तेरा धागा निकाल रे. काय को हलबल कर रहा? बस. ओए अंशरा, वो मोजा पिना मेरे को ला.
क्या?
मोजा पिना मेरे को.
चुप है. चुप.
अंशरा, पिनाना बेटा.
चुप. रक्त गोठाय गेलाय रे जाबीर त्याचं.
नाही.
रक्त गोठाय गेलाय त्याचं.
हो ना.
तू काही इथं काय करत हो तू?
तडला भाग तुझा बारीक पडला असेल.
मग.
चला, इतका कसं काय त्यानं इथला हे गुंडायला असेल ना भाऊ.
प्यानं नाही गुंडायला तो, तो दिवसेंदिवस पॅक होत चालला तो.
हां, नाही, पण कितला गुंडायला ते?
दिवसेंदिवस पॅक होत गेला ना तो.
धरू काय कोणसा?
तो जखम बी झाली ना त्याले.
एक काम कर, जितका दोरा निघाला की तितका काठी टाक, म्हणजे काढायला जरा बरं होईल.
ते बे.
रुक ना बे, रुक ना, तेरी मुंडी दबा दूंगा ऐसा. तेरा तेरा पाव की चाबरा. उजैर, वो कटोरे में से मिर्ची दे. वो वहाँ बाथरूम के उस पर रखा मैंने मिर्ची.
खाली बैस थोडं रे.
बस.
दाखव पण एक.
4.5 मिनिटचा झाला.
बस ना, मग इथला घर.
पंखा बंद कर दे बेटा.
अरे यार, खाली बैठ. खाली.
पडू दे ना. हा, तडी जखम सारखा झाला तरी काय?
जखम म्हणजे तो मधी कशी जायला होता ना तो दोरा?
हे दोन्हीकडे झाला आहे. पहिले हळद टाकता की नाही?
नाही, हळद त्याच्यावर होतं.
चालेल, राहू दे, त्याच्या पायासाठी जर ना.
काय म्हणजे काहीच ना राहता त्याचं. पुरा कायमस्वरूपी चांगला होई गेला असता तो. आता तरी जरासा हुई जाईन तो, रोज त्याच्यावर फक्त हळद न ते टाकत राहायचं.
हळद ना खोबऱ्याचं तेल टाकायचं त्याच्यावर.
हळद, खोबऱ्याचं तेल रोज बिलकुल भरत राहायचं असं.
आता त्याला पिंजऱ्यामध्ये जाय बी सांगणं नाही पडणार. पिंजरा ठेवला की तो लगेच पळी जाईन मध्ये.
काय सांगतो?
हा, पाय ना तू आता. <laughs> पिंजऱ्यात तो पळायला असा करतो तो की बापरे, आपला घर आला, चला.
त्याची आता आग होत अशी ना.
हा.
कुठे राहिला नाही दोरा आता.
नाही झाला नाही.
आता 2-4 दिवसात आता कालली काय करतो त्याला असाच करतो तो बरेचशा ग्लोज राहू दे ते अजून.
हां हां.
साला मला साप निघाला की मला प्रॉब्लेम येईल.
नाही नाही, तू जाय ना, मी करेन आता बरोबर.
हां.
आता काही टेन्शन नाही. उजैर, जा ऑरेंज की बॉटल ला उसमें से आणि ग्लास भी ला. पिंजरा ला पहिले, जा पिंजरा इधर ला पहिले.
हां.
पिंजरा सोडू. त्याला सांगायची गरज पडणार नाही. भया झालाय तो.
देखो, पावडर देखो.
हा.
पावडर.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक पाळलेला पोपट होता आपल्या गावात, आपल्या गावातील उपसरपंच जाबीर मिस्त्री म्हणून यांच्या घरातला. तर त्यांच्या पोपटाच्या पायामध्ये 1 ते 1.5 महिन्यापासून दोरा अटकलेला होता. तर तो भरपूर म्हणजे त्याच्या मांस जे असतो मित्रांनो, त्या मांसाच्या मध्ये चालला गेला होता दोरा. तर त्यांनी सुद्धा लक्ष नाही दिलं. तर आता त्यांचा मला कॉल आला होता एक 10 दिवसापूर्वी, तेव्हा मी पंढरपूरला होता मित्रांनो. तर आता आपण सुरक्षितरित्या तिथे आलो आहे आणि आज त्याच्या पायातला जो मांस काढून हे पूर्ण दोरे वगैरे काढले आहे. नाही काढले असते तर आतापर्यंत त्याचा पाय म्हणजे थोड्या दिवसात त्याचा पाय पूर्ण काटला गेला असता मित्रांनो. तर आता त्याचा दोरा आपण काढला आहे पायातून आणि रोज त्यांना मी सांगितलं की हळद आणि तेल लावून सण त्याच्या पायाला रोज लावायची, जेणेकरून त्याचा पाय लवकरात लवकर चांगला होईल मित्रांनो. अशीच आमची 24 तास सेवा आहे मित्रांनो. मुख्य प्राणी पक्षी वाचवण्यासाठी तुम्ही केव्हाही कॉल करू शकता Sarpmitra kalpesh salunke चिनावल म्हणून. आपलं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. चॅनल आवडल्यास आणि आमचे हे कामं आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरा नको. धन्यवाद.